जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम मला तुम्हाला असं वाटलं असेल की सर भरपूर दिवसानंतर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या आपल्याला भेटत आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल, मला शक्य नव्हतं आणि मी थोडं दुसऱ्या कामामध्ये बिझी होतो, त्याच्यामुळे मी या भरतीला जाऊ शकलो नाही. <clears throat> तर गेलो तर मी खूप लेट गेलो. तर बघा, उद्या <clears throat> Mumbai A R ओच्या अग्निवीर भरती आखरी दिवस आहे, परंतु तरी भरपूर माहिती मला तुम्हाला सांगायची होती. परंतु काही एक जास्त धावपळीमध्ये मी तुम्हाला तुमच्यासमोर येऊ शकलो नाही. तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अखेरपर्यंत बघा, खास करके मुंबई ए आर ओचे विद्यार्थी. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे मुंबई ए आर ओची जी भरती चालू झाली मुंबईला, जे विरार विरारपासून खूप जवळ जीवदानी ग्राउंडवर भरती चालू होती. आता उद्या आखरी दिवस आहे, म्हणजे आज रात्री बारानंतर <clears throat> त्यांनी जबरदस्त अरेंजमेंट केलं होतं. तर तिथं भरपूर विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये त्रास झाला, थोडं वातावरण धुका दमट असल्यामुळे, आणि भरपूर विद्यार्थ्यांना तिथं इंटरेस्ट दिसला नाही. की विद्यार्थ्यांची काय मानसिकता बदलली मला माहीत नाही, पण विद्यार्थी मित्रांनो, तिथं जे भरपूर विद्यार्थी जागेवर फिट झाले आणि भरपूर विद्यार्थ्यांना मेडिकलचे रिमेड मेडिकलचे पॉईंट भेटले. तर ज्या विद्यार्थ्यांना रिमेडिकलचे पॉईंट भेटले अशा विद्यार्थ्यांना त्यांनी डिस्पॅच केलं अश्विनी हॉस्पिटल मुंबई. तर अश्विनी हॉस्पिटल मुंबई हे कुठं आहे माहीत आहे? कुलाबा कुला कुलाब्याला आहे. तर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना मेडि रिमेडिकलसाठी पाठवलं असेल किंवा तुम्हाला रिमेडिकलचे पॉईंट आहे, तुम्ही या सहा तारखेपर्यंत आठ तारखेपर्यंत जावा जावा तर तुम्ही जर सी एस टी स्टेशनला गेले, सी एस टी स्टेशनमधून तुम्ही ॲटो किंवा कॅब केली तर तुम्हाला ऐंशी ते शंभर रुपये लागतात डायरेक्ट हॉ हॉस्पिटलला. आणि जर तुम्ही बारा नंबर बसमध्ये जर बसले तर डायरेक्ट तुम्हाला दहा किंवा वीस रुपयामध्ये direct E C H S आपल्या अश्विनी हॉस्पिटलला घेऊन जाते. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर अश्विनी हॉस्पिटलचा विषय तुम्हाला सांगतो मी. अश्विनी हॉस्पिटलचे जे रिमेडिकलचे पॉईंट आहेत, तर भरपूर विद्यार्थी तर फेल होत आहे, कारण तो हॉस्पिटल आहे इंडियन नेव्हीचा. बघा कसं आहे माहीत आहे का, ज्या ठिकाणी आर्मीचे दवाखाने आहे, तर आर्मीचे दवाखाने हे तिन्ही ग्रुप हँडल करतात, एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी. जसं पुण्याचा किंवा खडकी हे आर्मी हँडल करते, त्यामध्ये एअरफोर्सवाले पण आहे आणि नेव्हीवाले पण आहे. तसा मुंबईचा कुलाब्याचा जो हॉस्पिटल आहे अश्विनी हॉस्पिटल, हा हँडल करते इंडियन नेव्ही. तर तिथं जास्त डॉक्टर इंडियन नेव्हीचे, आर्मीचे आणि एअरफोर्सचे कमी आहे. तर ते त्यांच्या हिशोबाने मेडिकल करतात. त्याच्यामुळं जास्तीत जास्त म्हणजे जास्त मे जे रिमेडिकलचे पॉईंट तुम्हाला आहेत तर ते त्या जास्त विद्यार्थी तर फेल होत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तसं फेल होतात म्हणजे जे तुम तुम्हाला जे मेजर पॉईंट आहेत त्या मेजर पॉईंटमध्ये ते फेल करतात, बाकी नॉर्मल आहे ते पास करत आहेत. आता कसं आहे, तुम्हाला कुठला पॉईंट भेटलेला आहे हे तुम्हालाच माहीत आहे. तरी बी तुम्हाला जर असं डाऊट असेल बघ की सर मला रिमेडिकलचा हा पॉईंट भेटला आणि मी पास होऊ शकतो का ना नाही होऊ शकत, तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअपला डायरेक्ट मेसेज करा किंवा मग तुमची पर्ची सेंड करा. मी तुमचे पॉईंट पाहून क्लिअर तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला हा तुमचा मेडिकलचा पॉईंट निघते का फेल होते. आलं लक्षात? तर त्यामुळे फक्त मला कॉल करू नका, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि त्या त्याच्या हिशोबानं जर तुम्हाला रिझल्ट नाही भेटला तर मग मला म्हणा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुमचं मेडिकल होऊन जाईल. मेडिकल झाल्यानंतर जे जागेवर फिट झाले तर त्यांना <clears throat> एक आता एक्झाम झालेली आहे, आला विषय मेरिटचा राहिला. तर आता आ ज्या याच्या अगोदर मुं नागपूर यारो झालं, औरंगाबाद यारो झालं, हे आता पुणे यारो आणि मुंबई पुणे यारो आता चौदा तारखेपासून चालू आहे. तर यांचे जे तुमच्यासारखी यांची कंडिशन होती, आता तुमचं फ पेपर झालेला आहे, फिजिकल झाला आहे, मेडिकल झाला. आता जे मेडिकल पास झाले अशा विद्यार्थ्यांसाठी बिलकुल ऐकायचा विषय हा. तर तुम्हाला काय वाटेल बा की आता आपलं काम झालंच नाही. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना टोटल मिळून तुमचे शंभरपैकी शंभर ग्राउंड आणि तुमचे मार्क्स, पेपरचे मार्क्स, तर हे टोटल एकशे पंच्याहत्तरच्या वर जर तुम्हाला गुण मिळाले असतील तर तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकता, तसे अदरवाईज नाही. कारण तुम्हाला सांगतो मी, ज्या विद्यार्थ्यांचे वीस क्वेश्चन बरोबर आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना चाळीस गुण आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी क्वालिफाय केलं होतं, त्यामध्ये तुम्ही बी आहे. तर त्याच्यामध्ये ग्राउंड फक्त वीस क्वेश्चन पास करणाऱ्या ग्राउ विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी का क्वालिफाय केलं की जास्तीत जास्त विद्यार्थी ग्राउंडमध्ये फेल होतात, मेडिकलमध्ये होतात, हाईट वेटमध्ये होतात, डॉक्युमेंटमध्ये होतात, त्यामुळे जास्त विद्यार्थ्यांना मोका दिला. तर मग आता तुम्ही झाले बा, तुमची शंभरपैकी शंभर पर्ची आली, शंभरपैकी शंभर पर्ची आली म्हणजे काही मोठा विषय नाही. कारण शंभर विद्यार्थी सोडतात आणि पन्नास साठ विद्यार्थी घेतात, त्यातले तीस आणि चाळीस विद्यार्थी पहिली पर्ची आहे. त्या त्यामध्ये तुमच्या कॉम्पिटिशनला जो मुलगा राहील त्याची शंभरपैकी शंभर आहे. त्यामुळे तुम्ही काही बा दोनशे तीनशे पोरं सोडून तुम्ही सात आठ पोरं जसे प शंभरपैकी शंभर आहे तर मग वेगळा विषय. तर याच्यामध्ये एन सी सीवाले पोरं फेल होण्याची शक्यता आहे. का की तुम्हाला फक्त पहिले काय असायचं, एन सी सीवाले सी सी सर्टिफिकेट आहे त्यांना डायरेक्ट पेपर माफ, पण आता तसं नाही, आता फक्त वीस मार्क आहे. जर तुम्हाला तुमची च जे एन सी सीवाले चाळीस गुण, चाळीस क्वेश्चन बरोबर आहे, वीस क्वेश्चन बरोबर त्यांना चाळीस गुण आहे आणि वीस गुण भेटले त्याला एन सी, त्याला पडले साठ आणि शंभरचं ग्राउंड त्याला जर एकशे साठ, परंतु एखाद्या विद्यार्थ्याले शंभर शंभर ग्राउंड त्याचे पस्तीस क्वेश्चन बरोबर आहे, मग ते एकशे सत्तर झालं तर तुम्हाला कट करते. त्यामुळे असं डोक्यामध्ये डाऊट नका पकडू की बा की माझा पेपर पास होता, आता मी ग्राउंड शंभर की शंभर मार्क घेतले, आता माझं मेडिकल झालं तर आम्ही आता माझा मेरिटमध्ये नाव येणारच का? बिलकुल नाही. जर तुमचे क्वेश्चन पस्तीस क्वेश्चनच्या वर राईट बरोबर असतील, राईट एकशे पंच्याहत्तरच्या वर जर तुमचं टोटल असेल दोनशेपैकी, तर तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकता. तसा मी मेरिटसाठी स्पेशल व्हिडिओ तुम्हाला टाकणारच. तर विद्यार्थी मित्रांनो, मी प्रत्येक दिवशी लाईव्ह येऊ शकलो नाही. काल मी मुंबईला होतो, जीवदानी ग्राउंडवर मी तिथली कंडिशन बघितली, काही तिथं झोपा गिपाची मस्त अरेंजमेंट केली होती, फोटो पण आहेत माझ्याकडे. पण तिथली कंडिशन व मेरिट कसा राहणार आहे हा मी सर्व सुगावा लावून आणलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे मुंबई यारोच्या विद्यार्थ्यांना, जे रिमेडिकल विद्यार्थ्यांना जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचे काही कन्फ्युजन असेल किंवा काही विद्यार्थ्यांनी असा येडेपणा केला बा की आम्हाला पॉईंट भेटला आम्ही मेडिकलला जातच नाही, कारण तिथं परेशान झाले ना, तर असं करू नका, तुम्ही मेडिकलला जावा. होऊ शकते लकीली जर एखाद्या वेळी डॉक्टरचा मूड चांगला आहे तर पासही करू शकते ना. तर मेडिकलला तुम्ही जरूर जावा. पे फेल आणि पास हा नंतरचा विषय. तरी पण ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलला जायचं नाही, तुम्हाला जर कन्फ्युजन असेल तुम्ही मला नक्कीच ते पर्ची सेंड करा, मी तुम्हाला जागेवर सांगतो की बघ तुम्हाला जायला पाहिजे का न जायला पाहिजे, तुमचा मेडिकल पॉईंट क्लिअर आहे का फेल आहे, आलं लक्षात. आणि आला विषय मेरिटबद्दल मी स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे. तरीसुद्धा ज्या विद्यार्थ्यांना एकशे पंच्याहत्तरच्या वर दोनशेपैकी जर मेरिट येऊ शकते, शंभरपैकी शंभर ग्राउंड आणि पस्तीसच्या वर क्वेश्चन जर ठीक असतील तर तुमचे चान्स येऊ शकतात, नाही तर खालच्या विद्यार्थ्यांनी टाटा बाय बाय. तरी म्हणजे मी तुमचं मोराल डाऊन करत नाही. मागच्या वेळेस मला मेसेज आले होते की नाही सर, तुम्ही विद्यार्थ्यांना मोराल डाऊन करतात. जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा त्यांना समजलं की ओरिजिनल परिस्थिती काय. मी रिअल गोष्टीवर बोलतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तरी पण माझे विद्यार्थी आहात आणि मुंबई आरोच्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मी आशा करतो बघ येणाऱ्या अग्निवीरमध्ये तुम्ही तुमचा सर्वांचं शे सिलेक्शन होईल. स्पेशल मेरिटसाठी मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. तरी विद्यार्थ्यांना तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येक नवनवीन माहिती तुमच्यासमोर जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर तुमच्यासमोर सगळ्यात पहिले पोहोचून जाते. तर तरी पण विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही गोष्टीची काही अडचण असेल, चॅनलला मी नंबर दिला आहे तरी पण मी माझा नंबर ऐकून घ्या. चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझ्या चॅनल माझा नंबर आहे. तुम्ही मला कधी पण मेसेज करू शकता. मी नक्कीच कुठल्याही भरतीबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला तयार राहील. फक्त मेसेज, कॉल नाही. आलं लक्षात? तर पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.